नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळाच्या आणि मावाच्या वड्या बनवणार आहेत. या वड्या खायला एकदम छान लागतात, सोबतच पौष्टिक तर आहेतच, पण एकदम खुसखुशीतसुद्धा होतात. एक एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती छान आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या वड्या कशा केल्या त्या समजतील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ती. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक नारळ किसून घेतलेला आहे, सोबतच एक वाटी खवा घेतलेला आहे. खवा हा ताजा आणि फ्रेश आहे. काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये बदामाचे काजू, बदाम आणि पिस्ताचे काप करून घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहेत. आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा किसून घेतलेला आहे आणि हा गूळ नैसर्गिक आहे. इथे मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि अजून जास्त चव येण्यासाठी विलायची एक चमचा पावडर घेतलेली आहे. चला तर मग वडी बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचाभर तूप टाकून घ्यायचं, तूप वितळवून घ्यायचं आणि जे आपण नारळ किसून घेतलं होतं ते नारळ कढईमध्ये टाकून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. नारळ घेताना तुम्ही ते स्वच्छ धुवून आणि वरची साल काढून घ्या, किंवा जर तुम्हाला साल आवडत असेल तर तसंच राहू दिलं तरी चालेल. जर साल काढली तर वड्या एकदम पांढऱ्या शुभ्र होतात, पण मी साल न काढताच नारळ किसून घेतलेला आहे. आता आपल्याला त्यामधील पाण्याचा अंश कमी होईपर्यंत नारळ चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. अगदी कमी गॅस करून आपल्याला नारळ चांगला परतून घ्यायचा आहे. तो खाली कढईला चिटकला नाही पाहिजे. अगदी त्याचा थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला नारळ चांगला परतून घ्यायचा आहे. जसं जसं आपण नारळ परतू त्यामधील पाण्याचा अंश कमी होत जातो. या वड्या खायला खूप छान लागतात. ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नारळातील पाणी आपलं सगळं शोषून घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण आता फ्रेश खवा टाकणार आहेत. खवा पण आपल्याला सर्व नारळामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
खवा थोडासा वितळायला लागला की आपोआप मेल्ट व्हायला सुरू होतो गरमीने. त्याच्या सर्व गाठी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत नारळाच्या किसमध्ये. हळूहळू आपलं नारळ आणि मावा एकत्र मिक्स होत आहे. एकदम कमी गॅस करून आपल्याला नारळ, खोवलेला नारळ आणि मावा मिक्स करून घ्यायचा आहे. आपलं नारळ आणि मावा एकत्र मिक्स झालेला आहे. त्यामध्ये आपण आता गूळ टाकून घेणार आहेत. गूळ हा मी किसून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. साखरची बारीक पावडर करून घ्यायची आणि त्यामध्ये टाकून घ्यायची. पण इथे मी नैसर्गिक गूळ घेतलेला आहे. एक वेळेस ही गुळाची बर्फी तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. गूळ आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपलं मिश्रण थोडंसं आता ओलसर झालेलं आहे. कमी गॅस करून आपल्याला त्यामुळे गूळ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मिश्रण एकदम चांगलं झालेलं आहे आणि घट्टपणा सुद्धा आलेला आहे मिश्रणाला. आता त्यामध्ये आपण विलायचीची पावडर टाकून घेणार आहेत. जर तुमच्याकडे जायफळ असेल तर तुम्ही जायफळसुद्धा टाकू शकता, कारण जायफळ आणि गुळाचं कॉम्बिनेशन एकदम चांगलं. विलायची सर्व मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करून कढई खाली उतरवून घ्यायची. आणि ज्या प्लेटला आपण हे वड्या सेट करणार आहेत त्या प्लेटला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं. इथे मी प्लेटला साजूक तूप लावून घेतलं आहे आणि या वड्याचं मिश्रण आपण आता प्लेटमध्ये पसरवून घेणार आहेत. मिश्रण टाकताना अगदी जाडसर टाकायचं नाही, पातळ पातळ पसरवून घ्यायचं. एका प्लेटमध्ये बसेस बसत नसेल तर दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही तूप लावून अजून ते सेट करू शकता. पूर्ण व्यवस्थितपणे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. चमच्याने हलक्या हाताने आपल्याला ते व्यवस्थित सपाट करून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण वड्या चांगल्या ताटामध्ये सेट झाल्या आहेत. आता त्यावर आपण काही ड्रायफ्रूट्सचे काप केलेले तुकडे टाकून घेणार आहेत.
आणि चमच्याने अगदी हलक्या हाताने प्रेस करून घेणार आहेत. आता हे वड्यांचं मिश्रण आपण हे ताट आपण एक अर्धा पाऊण तासासाठी थंड होण्यासाठी ठेवणार आहेत. वड्यांचं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण याच्या काही कापण्या करून घेणार आहेत. एकदम सुंदर दिसत आहेत आपल्या वड्या. आता याचे चाकूने चौकोनी आकारामध्ये आपण काही काप करून घेणार आहेत. तुम्ही शंकरपाळीच्या आकारामध्ये सुद्धा कट करू शकता. तुम्हाला जसा शेप आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. उभ्या आणि आडव्या दोन्ही साईडने आपण कट करून घेणार आहेत. लहान मुलांना तर या खूपच आवडतात आणि काही स्वीट खावंसं वाटत असेल तर या एकदम सोप्या पद्धतीने होतात आणि पटकन होतात. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. बघा, खूप छान वड्या झालेल्या आहेत आपल्या. एका दुसऱ्या प्लेटमध्ये या वड्या आपण काढून घेणार आहेत. आपण वड्या काढून दुसऱ्या प्लेटमध्ये घेतल्या आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत आपल्या वड्या. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्या बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.